डॉक्टर मानसी लता तुकाराम लांडगे हिला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तसेच महिमा लता तुकाराम लांडगे हिला बी ऍडव्होकेट सनद मिळाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन शुभेच्छुक साप्ताहिक कायदा भीमाचा संचलित लोकसंग्राम न्यूज आणि मित्र परिवार पूर्व वेमनस्यातून दोघांनी तरुणाच्या डोक्यात दगड घालून त्याला जिवे मारण्याचा प्रयत्न केला आहे हा प्रकार बाजूच्या इमारतीच्या टेरेसवरून पाहणाऱ्या नागरिकाने फिर्याद दिली आहे सूरज शिवाप्पा चलवादी राहणार पानमळा वसाहत सिंहगड रोड असे जखमी झालेल्याचे नाव असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत या प्रकरणी पर्वती पोलिसांनी बालाजी हनुमंत कांबळे वयवर्ष सव्वीस राहणार लक्ष्मीनगर दांडेकर पूल आणि सुहास सतीश भालेराव वयवर्ष सव्वीस राहणार जयमल्हार दांडेकर पूल या दोघांना अटक केली आहे याबाबत नरेश रामलू गुंतल वय वर्ष एकोणतीस राहणार कांदेआळी जनता वसाहत यांनी पर्वती पोलिसांकडे दिली आहे ही घटना रामकृष्ण मठाच्या मागे केनॉल रोडवर शनिवार रात्री सव्वा दहा वाजता घडली याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे त्यांच्या घराच्या टेरेसवर थांबले होते त्यावेळी त्यांच्या घराच्या समोरून जाणाऱ्या केनॉलच्या पलीकडील रोडवर एका लाईटच्या खांबाजवळ भांडण चालू असल्याचे त्यांनी पाहिले दोघ जणांनी एकाला केली त्या दोघांनी शिविगाळ करून दगड उचलून त्या तरुणाच्या डोक्यात मारला त्यानंतर दगड मारणारे दोघे जण कॅनॉल रोडने एकशे बत्तीस झोपडपट्टीच्या दिशेने पळून गेले फिर्यादी हे घरापासून खाली उतरून घटनास्थळी आले तोपर्यंत काही जण जमले होते पप्पू भरेकर यांनी वन वन टूला ला फोन करून पोलिसांना बोलावले सूरज चलवादी याला ससून रुग्णालयात दाखल करण्यात आले पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे